मित्रांनो, सन 2016 साली गिरणी कामगारांसाठी म्हाडाच्या मुंबई मंडळाने जवळजवळ 2417 घरांची सोडत काढली होती आणि त्या सोडतीतील जे कोणी विजेते आहेत त्यांच्या आता घरांचा ताब्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु ही प्रक्रिया सुरू होत असतानाच त्यांना काही अडचणींना सामोरे जावं लागत आहे. अर्थातच जे काही देखभाल शुल्क आहे, जे काही ताबा प्रक्रिया आहे त्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, की नेमकं हे देखभाल शुल्क खूप मोठ्या प्रमाणात, भरमसाठ प्रमाणात वाढवण्यात आलेलं आहे किंवा घेण्यात येत आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता हा मजेत ना हा प्रश्न गिरणी कामगारांना विचारणं संयुक्त ठरेल किंवा नाही हे मलाही माहिती आहे मित्रांनो, पण जे काही लॉटरी जाहीर झाली होती सन 2016 साली तर 2417 घरांची, त्यातील जवळजवळ 800 विजेत्यांची पात्रता निश्चित करून त्याच्याकडून पैसे भरून घेण्यात आलेले होते. त्याच वेळेस म्हणजे 2-2, 3-3, 4-4 वर्षापूर्वी पैसे भरून घेतले होते, परंतु या घरांचा ताबा अद्यापही मिळत नव्हता, म्हणून कुठेतरी या विजेत्यांना खूप आर्थिक फटका बसला आपण पाहिलेला आहे. पनवेलजवळच कोण नावाचं ठिकाण आहे, तिथेही MMRDची भाडे तत्वावरील घरे जी गिरणी कामगारांसाठी अलॉट केली जात आहेत किंवा अलॉट केली जाणार आहेत त्या घरांसंदर्भात आपण बोलतोय. तर या ठिकाणी मित्रांनो 2417 घरे जी काही आहेत ती 1 RKची घरे आहेत. छोटा एरिया आहे त्यांचा, जवळजवळ म्हणजे 180 कार्पेट एरियाची ही घरे आहेत, पण ती 2-2 घरे मिळून गिरणी कामगारांना दिली जाणार आहेत. म्हणजे 180 180 असे जवळजवळ 360 एरियाची घरे ही गिरणी कामगारांना मिळणार आहेत. पण आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याची ताब्याची प्रक्रिया नुकतीच 15 फेब्रुवारी 2024 रोजी पार पडली आणि जवळजवळ 585 गिरणी कामगारांना चाबीचं वाटप करण्यात आलेलं आहे. अर्थातच त्यांना देकारपत्रीसुद्धा देण्यात आली. पण जेव्हा देकारपत्री देण्यात आली मित्रांनो, तेव्हा ती देकारपत्रे पाहून किंवा त्यातील देखभाल शुल्क आपण ज्याला मेंटेनन्स म्हणतो ते पाहून मात्र त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण या ठिकाणी जे काही मेंटेनन्स लावलं गेलं मित्रांनो ते 10,000 नव्हे, 15,000 नव्हे, 20,000 नव्हे, तर तब्बल 42,135 एवढं देखभाल शुल्क पनवेलच्या बाहेर असणाऱ्या घरांसाठी, अर्थातच शहराच्या बाहेर असणाऱ्या घरांसाठी लावण्यात आलेलं आहे. आणि हे पाहून मात्र कुठेतरी गिरणी कामगार बांधव हतबल झालेले आहेत. कारण मित्रांनो, जे काही देखभाल शुल्क आहे ते कुठल्या पद्धतीने लावण्यात आलेलं आहे हे अद्यापही सांगितलं गेलं नसलं तरी एकंदरीत हे देखभाल शुल्क गिरणी कामगारांना पाठवण्यासंदर्भात पत्र पाठवलेली आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, जे काही देखभाल शुल्क आहे 42,000, ते आता विचार केला तर पर मंथ 3,500 रुपये प्रति महिना असं ते देखभाल शुल्क आहे, जे मुंबईतील अनेक म्हाडाच्या सोसायट्यामध्ये सुद्धा घेतलं जात नाही. म्हणजे लेटेस्ट जर तुम्ही उदाहरण बघितलं, सन 2023मध्ये जी काही लॉटरी झाली होती मुंबई मंडळाची, गोरेगाव या ठिकाणी चांगल्या ठिकाणी प्राईम लोकेशनच्या ठिकाणी फक्त 17,000 रुपये मेंटेनन्स घेतला जातोय वर्षाचा.
म्हणजे जवळजवळ 1500 रुपये एका महिन्याचे त्या ठिकाणी घेतले जात आहेत, ज्या ठिकाणी मुंबईच्या मध्यवर्ती भागामध्ये गोरेगावसारख्या ठिकाणी, ते पण नव्या कोऱ्या फ्लॅटसाठी जे लॉटरीचे घरे आहेत. पण इकडे मात्र जे गिरणी कामगार आहे, जे गरीब कामगार आहे, ज्यांना घरांची खूप गरज आहे, जे आर्थिकदृष्ट्या खूप असक्षम आहेत, अशांसाठी मात्र इकडे 42,000 देखभाल शुल्क लावण्यात आलेलं आहे. आणि ही रक्कम मित्रांनो खरंच खूप मोठी आहे, कारण मुंबईमध्ये जर mhada Mumbai मंडळ 1500 रुपये प्रति महिना नव्या घरांसाठी लॉटरी घरांसाठी लावू शकतं, तर मुंबईच्या बाहेर असणाऱ्या म्हणजे पनवेलपासून सुद्धा बाहेर असणाऱ्या जे पळस्पे फाटा आहे तिकडे ते घरे असणाऱ्या घरांना 42,000 शुल्क कसं लावलं गेलं, हाही प्रश्न गिरणी कामगार बांधवांकडून विचारला गेला आहे. आणि यासाठी मात्र आता गिरणी कामगार संघर्ष समिती लढा देणार आहे. अर्थातच हे शुल्क भरण्यासंदर्भात, या शुल्कासंदर्भात गिरणी कामगार संघर्ष समितीकडून विरोध केला जाणार आहे. कारण मित्रांनो जे कोणी गिरणी कामगार आहेत ते कसे तरी पोटाला चिमटे काढून दिवस काढत आहेत, कसं तरी समजा त्यांचं जे घरं लवकर मिळणं अपेक्षित होतं, जी लॉटरी 16मध्ये झाली होती ती आत्ता मिळत आहेत, म्हणजे तब्बल 8 वर्षानंतर ती घरे मिळत असतील तर मात्र इथे अनेक गिरणी कामगार बांधव हे हतबल आहेत, असक्षम आहेत आणि म्हणून कुठेतरी त्यांना दिलासा देण्यासाठी हे देखभाल शुल्क कमी करण्यात यावं अशी कुठेतरी मागणी केली जात आहे. म्हणून एकंदरीत जी काही गिरणी कामगार बांधवांची सोडत झालेली आहे, जी काही घरे त्यांना पोझिशन मिळत आहे त्या घरांच्या किमती कमी केल्या जातील किंवा नाही हे आपल्याला पुढील काळामध्ये समजणार आहे. पण एवढंच नक्की मित्रांनो की ज्या गिरणी कामगारांनी आपलं रक्ताचं पाणी करून ही मुंबई घडवली त्यांच्या बाबतीत असे प्रकार घडत असतील तर नक्कीच ते प्रशंसनीय नाही, एवढं मात्र नक्कीच ठामपणे सांगू शकतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.